तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजेच तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, ही हिरवगार वातावरण आणि हिरवगार सह्याद्री बघून हे बघा, तुम्हाला वाटलं असेल आपण कुठे आलो आहे. तर आपण आलो आहे आता कोकणामध्ये, आपल्या मित्राच्या गावी आलो आहे, देवरुखला आलो आहे, काटवली गावामध्ये.
पाठवली
तर एक छोटासा कार्यक्रम आहे, त्यानिमित्त आपण तुम्ही लास्ट टाईम मी सगळी लिंक वगैरे पोस्ट केली होती, लिंक शेअर केली होती. काटवली गावचं आपण गीत केलं होतं, त्या गाण्याच्या संदर्भात थोडासा कार्यक्रम आहे छोटासा आणि इतर काही त्यांच्या गावचा कार्यक्रम आहे, त्यानिमित्ताने आम्ही आलो.
काकोय
आणि आता आम्ही अनिकेतच्या गावी थोडं वाडीमध्ये थोडं एक फेरफटका मारतो आहे. तो फेरफटका मारून झाला की नंतर आम्ही परत संध्याकाळी माझ्या घरी पण जाणार आहे.
काय म्हणते?
त्याच्या आधी थोडासा कार्यक्रम आहे दुपारी वगैरे, तो कार्यक्रम क आम्ही तिथे जाणार आहे, तिथे उपस्थिती दाखवणार, त्याच्यानंतर मग माझ्या गा गावी जाणार आहे.
आज आलोय आत्ताच मागाशी. मला काय माहिती कोणाची आहे.
तर आता थोडा वाडीमध्ये फेरफटका मारतो.
आलो. काय म्हणतोय राजा?
हा अनिकेत आहे पुढे. आणि
सागर दादा नाही, माझा मित्र आलाय.
तर आपण सकाळी आपण ते त्याच गाडीने आलो, आपण आपण सकाळी ज्या गाडीने आलो त्याच गाडीने आलो.
त्याच गाडीने आले.
रात्री मी काही ब्लॉग स्टार्ट नव्हता केला आणि आता स्टार्ट केला आहे.
उठले काय उठले काय?
बघा कशी गावची घरं आहेत, कशी मस्तपैकी.
हा काय ग, मी काकांबरोबर झालोय. हम्म. हा
गावी आलो ना की कसं असं माहिती आहे काय, आपण खूप दिवसांनी गावी येतो आणि त्याच्यामुळे आहे ना असं कोणाच्या घराच्या बाजून गेलो ना की प्रत्येकाला आवाज देण्याची पद्धत आहे ना कोकणामध्ये काही वेगळीच आहे. आणि कोणी असू दे, काका काकू दादा भाऊ सगळ्यांना आपण आवाज देत जातो. तसं आहे गावाला आपलं तसं असतं, तसंच काहीसं वेगळं इकडे वातावरण आहे. आणि आम्ही आता वाडीमध्ये चाललो, त्याच्यामुळे कसे अनिकेतचे सगळे वाडीतले त्याचे भाऊ वगैरे आहेत किंवा काका वगैरे, त्यांना सग तर त्यांना तो सगळ्यांना आवाज देत आवाज देत चालला आहे.
भाऊ आहेत, काका आहेत, सगळे वाडीतली सगळी आमची मंडळी आहेत. आणि आमची आता जुनी जाणकारी म्हणजे रान शेवटची म्हणजे बोलतात ना, म्हणजे वडिला हा पहिली पिढी म्हणजे आपल्या वडिलांच्या आणि काकांची आई वगैरे, तर त्यांना सगळ्यांना आवाज द्यावा लागतो आपल्या गावी आल्यावरती.
आणि पहिली पिढी पहिली पिढी जी बरोबर आहे बरोबर, हीच तर आपल्या कोकणातली एक संस्कृती आपली आहे ना, जी आपण अजून जपून ठेवले. हे संस्कार आहेत ना कोकणातले पोरांनी अजून जपून ठेवले. म्हणजे असं साईडून गेलं म्हणजे बघा तसा गेट आहे, हा बघा कसा गेट आहे. गेटमधून जरी कोण दिसले, काका काकू दिसले ना, त्याला आवाज मारायचा, पुढे जायचं.
काकी
कारण कसं एक आपुलकी असते ना, ती या या आवाजामध्ये आपुलकी असते.
हो जग्या का जग्या तुम्ही आलाय?
तर ती इथे
अरे काय म्हणताय काय काय शपथ का हो, काय झालं? हा का हो?
तर चला, मस्त वाटतं, एकदम हिरवगार वातावरण आहे आपल्या कोकणामध्ये. आणि कारण पावसाळ्याचे दिवस चालू आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये आहे ना आमचा कोकण आहे ना एकदम निसर्गरम्य होऊन जातो. आणि सर्वीकडे बघा, इकडे सह्याद्री पूर्ण आहे बघा.
तर मंडळी बघा आता आम्ही आहे ना आता थोडं वाडीतून पुढे पुढे चालत चाललोय रस्त्याने. आणि मला वाडी दाखवायला आलाय हा गणेश घाट आहे बघा या साईडला.
आमचा हा गणेश घाट आहे, हा, विसर्जन घाट आहे इथं. हा
देवरुखचे तुम्ही असाल ना तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल. आता तुम्ही लोक किती मला ओळखता काय माहीत नाही, आता आपल्याला समजेल ब्लॉग वगैरे केला त्याच्यावरून आपल्याला समजेल. तर मी तरी फिफ्टी पर्सेंट लोकांना तर देवरुखला ओळखतो. मी देवरुखला आलो नव्हतो अजूनपर्यंत, आता पहिल्यांदा आलोय.
पहिल्यांदा आलाय पहिल्या आत म्हणजे संगमेश्वर तर तिथं आतमध्ये पहिल्यांदा आलाय देवरुखला आतमध्ये.
काहीतरी म्हणजे <laughs> पहिल्यांदा आलोय मी, कधीच नव्हतो आलो देव. म्हणजे ते देवरुखचं आपलं हे आहे ना ते ते लाकडी दरवाजे वगैरे भेटतात बघ, तिथपर्यंत तो लास्ट एंड.
काय हा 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 <laughs> ते आज आहे आज
पण आज ती वेळ आली आणि आज मी आलो. तर मस्त वाटलं इकडे वातावरण पण. म्हणे
हा आमचा गणेश घाट इथे आम्ही आमचं इथे विसर्जन होतं इकडे.
अच्छा इथे काटवली गावचं विसर्जन होतं. जर कोणी काटवलीचे असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा. आणि हे आमची आमच्या वाडीची वेशी.
आणि ठीक आहे, अच्छा अच्छा समज आहे तिथे कॉर्नरला तिथे आहे ना.
हा, हे आंबऱ्यांचा देव म्हणजे आमचा देव असं जुनं परंपरा आहे, ते देव आहेत असं.
हा बघा पूर्ण सह्याद्री इकडे या साईडला
हा ह्याच्या पाठी पण पूर्ण सह्याद्री. हा ह्याच्या पाठी पूर्ण सह्याद्री, ह्याच्या पाठी टिकलेश्वर.
पूर्ण ना, वरती ना.
हा ह्याच्या पाठी पाठचा डोंगर आहे ना मोठा, तिकडे टिकलेश्वर.
हां हां
आता धुक्यामुळे तुला दिसणार नाही, पण पूर्ण पाचचा डोंगर आहे पूर्ण सह्याद्री आणि टिकलेश्वर या साईडला.
अच्छा अच्छा बरोबर. पण आता उन्हाळ्यात असं असतं की आता थोडंफार हे असं मोकळं असेल ना पूर्ण.
नाही नाही उन्हाळ्याचं मोकळं पूर्ण. हा पण झाडी असते,
पण बघ ना किती आता किती दिवस, एक महिना पण झाला नसेल. एका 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 महिन्यामध्ये पाऊस पाऊस पडायच्या आधीच, म्हणजे पाऊस पडायची पण वाट बघत नाही आणि सह्याद्री अशी अशी भरून जाते ना की आता तुम्ही दृश्य बघू शकताय.
महिना पण नाही झालाय पण मजा येते, मजा येते पूर्ण.
<clears throat>
आता इथून तू पुढे गेलास ना पुढच्या तिकडनं अजून निसर्गाने भरलेलं हे आहे पूर्ण पूर्ण पूर्ण.
हां बरोबर. हा ना, एकदम
म्हणजे आम्ही तिकडे त्या साईडला वगैरे म्हणजे गुरं गुरं चारवायला वगैरे हा तिकडे असं असायचे.
एकदम घनदाट आहे ना. आणि टिकलेश्वरला पूर्ण प्लेन असेल ना वरती तिकडे, मोठे मोठे सह्याद्री, मोठे मोठे डोंगर.
पूर्ण वरती असं चढत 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 मोठे मोठे डोंगर आहेत.
इकडे बघा मस्त बघा ना काय भारी वाटतंय सीन, एकदम खळखळ आवाज येतोय बघा असा पाण्याचा. हा पहिला ब्रिज होता काय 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 होतं हे?
हा नाही हे ध- धरण होतं, बंधारा होता, बंधारा बंधारा फुटला तो.
अच्छा गेला का तो?
म्हणजे हे इथपर्यंत हाऊर आलेलं पूर्ण, हा एवढा हाऊर पूर्ण आलेला पूर्ण, ते सगळं त्या ह्याच्यामध्ये सगळं वाहून गेलं.
काय म्हणतो त्यावेळेस. हे बघा किती पाणी किती भारी वाटतंय बघा. आपल्या कोकणात आलं ना की भारी वाटतंय यार, खरंच एक नंबर.
आणि आडगावात तू पहिल्यांदा आलाय
आणि आडगाव मी म्हणजे पहिल्यांदा खरंच पहिल्यांदा आलो, अजून भारी वाटतंय बघा ना. एकदम शांत पाणी आहे बघा,
आणि स्वच्छ आहे बघ एकदम,
शांत आणि स्वच्छ एकदम. त्याला मासे पण चढत असेल ना भरपूर.
हा मजबूत.
तर अशाच फेरफटका मारायचा आपल्या दिवसभर आज. त्याच्यानंतर तो कापला कार्यक्रम करायचा, माझ्या घरी पण जायचं आहे आणि तिकडून मग मुंबईला परत.
मुंबईला परत रवाना.
असा आजचा आमचा सगळा प्लॅनिंग आहे.
आणि टिकलेश्वरला जायला ह्या गणपती मंदिराच्या मागणं अशी तिकडनं वाट आहे, तर तिकडनं तू चालत जायची हा वरती डोंगरातून.
वरती जायला का डोंगरातून? तर आता आपण मंडळी बघा मस्तपैकी त्या पुलावरती आलोय. म्हणजे नदी आहे बघा छोटी छोटी म्हणजे मोठीच नदी आहे.
तिकडनं चढणीचे मासे पकड.
आता काय पाणी पाणी बघा, पाऊस आहे त्याच्यामुळे पाणी बघा कसं भारी आहे सगळं. जे आपल्या गाण्यामध्ये शूट केलंय ना ते इथलंच आहे बघा. तेव्हा तिकडे आजी बघा शेतामध्ये आल्या, दिसतील का नाही माहिती नाही बघा तिकडे. कारण कोकणात कसं आहे माहिती आहे का, आता ना या पावसाळ्याच्या टायमाला आहे ना भात शेती वगैरे करतात सगळेजण, माहिती आहे ना. त्याच्यामुळे आहे ना सकाळी सकाळी उठले की सहा वाजता सगळेजण उठतात आणि आपला कार्यक्रम सुरू होतो बघा.
मासे बघ, मासे बघ एवढे आहेत. हो मासा बघ एवढा आहे तो बघ.
हे बघा तुम्हाला दाखवतो मासे वगैरे इथे बघा किती आहेत.
अं, गेला रे आतमध्ये गेले.
ना
कसला आहे बघ, म- मळू होता एवढा एवढा मळू होता.
हा ना हा हे बघा, हे बघा ना पाटी पाटी सह्याद्री आहे, मस्त इथून पाणी वाहत आहे.
ते ते तुटलं होतं ते बघ, ते बघ, ते ब- पूर आला म्हणून ना पूर्ण ते पुलाला पुढं घेऊन आलाय बघ.
आणि जर हा ना ते साईडचं करा ती का
बांध कुठे होता आणि कुठे आलाय बघ.
समज समज पुढे आलाय पुढे आलाय बरोबर. पण काय भारी वाटेल ना बघ ना, इकडे नदी आहे, एक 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 तुम्ही इमॅजिन करा, इकडे नदी आहे, इकडे नदी आहे, मध्ये सह्याद्री आहे. आणि जर सूर्योदय सु इकडे जर सूर्याचा उगम होत असेल तर किती भारी वाटेल, किंवा ह्या साईडला होत असेल तर किती भारी वाटेल बघा. ह्या साईडलाच होणार आहे बघा, दिसतंय थोडं थोडं चित्र आहे बघा, भारी वाटेल की नाही दृश्य एकदम एक खतरनाक. असं आपल्या कोकणात दृश्य बघायला भारी वाटतंय बघा. ह्या साईडला पण कशी नदीच्या बाजूला घर आहेत वरती. इकडे हे ओझरं गाव आहे या साईडला, आणि या साईडला यांचं काटवली गाव आहे. आलो थोडा फेरफटका मारायला मित्रासोबत मस्तपैकी, भारी वाटलं अनिकेत गाव बघून, जबरदस्त.
पहिल्यांदा आला साडगावात.
पहिल्यांदाच.
आणि विषय कसा आहे आडगावात
काका नमस्कार,
हा काय मग
चाललंय ठीक मजेत?
कुठे कुठे चालला आहे?
हा, तुमच्या लावतोय आमच्या दा- घरात लावतोय.
हा बरोबर बरोबर,
होय काय?
होय, बाकी
तू मजेत
बाकी एकदम मजेत मजेत.
होय ना? हा, कधी आलो कधी?
आता आज आज सकाळी झालेलं आहे.
कधी आलो? होय, कोण कोण आलो मग?
हा नाही, आम्हीच आलो असे मित्र.
कोण कोण आलंय? होय काय?
हा, मी आणि याला घेऊन आलो. हा पहिल्यांदा आला आपल्याकडं.
होय काय?
चला.
हा सर, बाकी मजेत ना?
होय होय.
अशी माणसं असतात आपल्या कोकणामध्ये माहिती आहे का, असं म्हणजे
आणि गावच्या माणसांना मेन गोष्ट ओळख दाखवायची गरज नाही पडत.
गरज नाही पडत. बरोबर आहे,
आले की हाक मारले की म्हणजे ओळख झालीच म्हणून समजायची, असा विषय आहे.
ओळख झालीच म्हणून समजायची. आता बघा मी ओळखत होतो नव्हतो, मी हाक मारला कारण ते मला वाटलं हाक मारला वाटला, मला माहित नाही काका कुठचे आहेत काय कोणत्या गावातले आहेत काय नाही, पण मी आलो एक आपुलकीची माणसं, आपुलकीने हाक मारला, काकाने आवाज दिला, मस्त वाटलं एकदम झटकात. ते आजी बघा तिकडे कशा आता आलंच, मग ते आता ना तिथं आता दाढ आहे, ते दाढ रुजले ते काढणार आणि लावणी वगैरे आता त्यांची होईल तिकडे लावले त्यांनी एक दोन चोंडे, आज लावतील परत. असं आमच्या कोकणामध्ये सध्याचं दृश्य चाललेलं असतं.
विषय चालू आहे.
आणि ह्याच्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये, ऑगस्ट महिना सुरू झाला की मग कंदाल सगळीकडे नुसती कंदाल.
मग मग कंदाल मग
मग काय एकाच्या घरी तुला मी पूजतो, एकाच्या घरी प्रथम तुला वंदितो, सगळ्यांच्या घरी नुसता धुमाकूळ असणार आहे. आणि त्यावेळी कसं माहिती, त्यावेळी आहे ना फुलं झाडं वगैरे आहे ना सगळे भरून येतात आणि निसर्ग आहे ना एकदम रंगीबिरंगीत होऊन जातो. कारण त्या दिवशी ना असं ते दिवस असे असतात ना, त्या दिवशी आहे ना आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी होणार असतं. तर त्याच्यामुळे आहे ना पूर्ण निसर्ग निसर्ग अजून आनंदी होऊन जातो आणि तसा तो बहरतो. ते बघायला दृश्य तुम्हाला भेटतं. तर चला आता आपण हळूहळू चालत जाऊया त्या साईडला आपल्या परत घरी, आणि तिकडून बघूया नंतर मग आपल्याला जायचं आहे ना अजून कार्यक्रमाला जायचं आहे आपल्याला.
हम्म कार्यक्रमाला जायचं
धुंद मोहरली जास्वंदी कळी, धुंद मोहरली, जास्वंदी कळी धुंद मोहरली, जास्वंदी कळी धुंद मोहरली, सारी सृष्टी गणा स्वागताला उतरली, सारी सृष्टी गणा स्वागताला उतरली.
आता आतुरता फक्त गणपती बाप्पाची.
काय आजी उठलात काय? कुठे शेतीची कामं करायला निघालात शेतावर?
आरामात चला.
जावा जावा सावकाश. तर मंडळी आपण आहे ना आता अनिकेतच्या वाडीतलं जे मंदिर आहे राधाकृष्ण मंदिर, तिथे आलोय. मंदिरामध्ये असं बोललो मंदिराचा जरा फेरफटका मारूया, मंदिर बघूया. मस्त वाडीचं मंदिर आहे बघा, सजावट बघा किती सुंदर केली. आणि ना एक मंदिराचं एक हे कसं आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो एक काय नक्की याच्यामध्ये बघा, मंदिर अशा ठिकाणी आहे ना, साईडला सगळी हिरवळ आहे बघा, छान वाटते, एक नंबर वाटते. साईडला हिरवळ आहे, प्लस साईडला अशी घरं आहे, तिकडे आहे, हे ते आहे, या साईडला पण हिरवळ मस्त आहे वेगळी.
आतमध्ये फ्रेम दाखव देवाची.
आणि बघा सुंदर आहे बघा, काय एक नंबर रचना केली बघा. बॅकग्राऊंड बघा कसं केलं आहे राधाकृष्णाचं, आणि ते समोर राधाकृष्णाची मूर्ती आहे, जबरदस्त.
पूजा केली वाटतं कोणतरी, सकाळी पूजा असते ना.
हो, सकाळी येऊन पूजा करून जातात. हो, नेहमी नेहमी.
बघा ना एकदम जास्वंदीची फुलं बघा किती आहेत, सुंदर मस्त वाटतं.
ही बनवून घेतली हा, जी स्टाईल आहे ना, ही बनवून घेतली खास.
हां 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 ना, जबरदस्त जबरदस्त, मस्त वाटतं.
हा.
छोटंच आहे पण एकदमच भारी वाटते बघा ना. बाहेरचं वातावरण पण बघा कसं भारी, एकदम झक्कास. बघा आता इकडे सूर्याचा उगम झालाय बघा मंदिराच्या समोरच, एक नंबर वाटते बघा.